किती द्यावं लागेल?
51,000 रुपये.
51,000 रुपये. मित्रांनो, फक्त तुम्हाला 51,000 रुपये घेऊन यायचे आहे आणि ही गाडी Alto petrol plus CNG घरी घेऊन जायचं. भाऊ, ही अल्टो, तर आपण अल्टो बसणं सुरुवात काय सांगता?
येस, बरोबर. भाऊ, हे अल्टो आहे 2016ची, पेट्रोल CNG आहे. पेट्रोलवर तुम्हाला 20चं मायलेज देईन आणि CNGवर 35.
35चं मायलेज,
35 म्हणजे तुमच्या बुलेटचं ॲव्हरेज देईन नाही. तुम्ही पण बुलेट वापरता, किती ॲव्हरेज देते?
बुलेट सारखं. हां हां, 35,
35. तर बुलेट सोडून टाका तुम्ही, हा अल्टो K10 घेऊन जा.
तर 35चं मायलेज देईल CNGवर.
35चा मायलेज CNGवर.
तर भाऊ, कंडिशनबद्दल काय सांग?
कंडिशनची एक नंबर कंडिशन आहे. गाडीचं इंटेरियर एकदम चांगलं आहे. एक्सटेरियर कुठल्याही प्रकारचं काही स्क्रॅचेस नाही आहे. आणि गाडीचं जे ऑफर ठेवलेलं आहे आपण ते आहे 3,15,000 रुपये.
3,15,000.
बरोबर.
2000 कधीची गाडी आहे?
2016, petrol CNG, company fitted, एकदम एक नंबर कंडिशन.
2016 मॉडेलची, petrol CNG, overall गाडी गुड कंडिशन. तर मित्रांनो, तुम्ही गाडी व्हिडिओमध्ये पाहत असाल, गाडी खूप छान आहे, इंटेरियर बी गाडीचं छान आहे. मी स्वतः गाडी इथं आल्याच्या नंतर सगळ्या गाड्या वगैरे ओपन करून ठेवलेल्या आहे, सगळ्या गाड्या मी बघितलेल्या आहे आणि त्याच गाड्या आता आपण ह्या रिव्ह्यूमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. तर भाऊ,
16,
2016 मॉडेलची गाडी आहे, तर काय ऑफर दिला हिचा?
3,15,000 रुपये.
3,15,000 रुपये.
बरोबर.
तर हे काय ऑफर प्राईज आहे का फायनल प्राईज
हे ऑफर प्राइस आहे, याच्यामध्ये पण आपण निगोशिएट करून टाकू.
समोरामोर?
हां, फक्त सांगायचं आहे फटफटी बाबाच्या मी व्ह्युअर्स आहे, सबस्क्रायबर आहे, फॉलोअर्स आहे, तिला आपण एक्स्ट्रा डिस्काउंट देऊन टाकू.
तर मित्रांनो, जर तुम्ही फटफटी बाबाचे व्ह्युअर्स, फॉलोअर, सबस्क्रायबर आहेत तर फहमी सेठने सांगितलेलं आहे की तुमच्यासाठी स्पेशल डिस्काउंट देण्यात येईल. तर
2016.
2016 मॉडेलची गाडी आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, गाडी छान कंडिशनमध्ये. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ह्या गाड्याचे इंटेरियर एक्सटेरियरचे फोटो तुम्ही घेऊ शकता विथ डिटेल एका व्हॉट्सअप मेसेजवरती. तर भाऊ, नेक्स्ट गाडी कुठली राहणार?
डाऊन पेमेंट नाही सांगायचं.
अरे सॉरी मित्रांनो, डाऊन पेमेंट विसरलो. फहमी सेठ, किती द्यावं लागेल?
51,000 रुपये.
51,000 रुपये. मित्रांनो, फक्त तुम्हाला 51,000 रुपये घेऊन यायचे आहे आणि ही गाडी Alto petrol plus CNG घरी घेऊन जायचंय. भाऊ, लोनसाठी किती दिवस लागतील?
3 दिवस.
3 दिवस. मित्रांनो, मी तुम्हाला 5 ते 6 दिवस इंट्रोमध्ये बोललो, फक्त 3 दिवसामध्ये तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकतात.
All in Maharashtra.
ऑल ओव्हर महाराष्ट्रात, कुठल्या खेड्यात असो, जिल्ह्यात असो, फक्त महाराष्ट्रासाठी फॅसिलिटी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये तुम्ही लोनवरती गाडी खरेदी करू शकता ड्रीम सी ऑटो मॉलवरून.